जयसिंगपूर शहरामध्ये रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा व भव्य भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. मोठ्या उत्साहानं कार्यक्रम होणार होता, त्याचं संपूर्ण नियोजनही झालंय, परंतु 2 दिवसांपासून शिरोळ तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आलाय. शनिवारी दिवसभरात शिरोळ तालुक्यात सर्वाधिक 65 मिलीमीटर पाऊस झाला असून रविवारी तालुक्यात अतिवृष्टीसह 80% पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. अचानक ओढावलेल्या या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आयोजन समितीची बैठक पार पडली. बैठकीमध्ये येणाऱ्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांना पावसामुळे त्रास होऊन त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी पुतळा आगमन सोहळा व मिरवणूक कार्यक्रमाचं आयोजन रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता घेण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आगमन सोहळा आणि या निमित्तानं होणारी भव्य आणि दिव्य मिरवणूक प्रत्येकाने नजरेत साठवण्यासारखी असणार आहे. त्यामुळे या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य सर्वांना लाभावं या उद्देशानं हा निर्णय घेण्यात असल्याचं कमिटी समन्वयक यांनी सांगितलं. या कार्यक्रमानिमित्त मागील 8 दिवसात तालुक्यात प्रत्येक गावातून निघालेल्या भीमज्योती परिक्रमेचं भीमसैनिक, आंबेडकर प्रेमी जनता व तालुक्यातील जनतेनं गावोगावी केलेल्या स्वागताबद्दल त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी होणाऱ्या या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही बैठकीत करण्यात आलं. या बैठकीस आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्यासह पुतळा समितीचे पदाधिकारी यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.